गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी प्राथमिक शिक्षकांची जी पदं आहेत त्यांची जाहिरात निघालेली आहे. एकूण पदे पाहूया आपण, त्याची पात्रता पाहायची आपल्याला, एकूण पदे किती आहेत, फॉर्म भरण्याचा दिनांक कधीपासून सुरू होणार आहे ते सविस्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती घ्यायची आहे. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. कंत्राटी भरतीवरती शिक्षक भरती निघालेली आहे. ठीक आहे, तर माहिती घेण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस सुरू आहेत, कालच जी मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक या पदाची मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात आलेली आहे. याकरिता आपल्या डबल अकॅडमीमध्ये बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके हे 4 विषय असणार आहेत. 200 मार्काचा पेपर आहे, 100 प्रश्न, एका प्रश्नाला 2 गुण असणार आहेत. वैशिष्ट्ये पाहूया आपल्या बॅचचे. दररोज लाईव्ह क्लास असणार आहे, डिजिटल बोर्डवरती लेक्चर मिस जर झाल्यास आपल्याला अनलिमिटेड वेळा व्हिडिओ पाहता येणार आहे. तसेच नवीन पॅटर्ननुसार टेस्ट सिरीज घेतली जाणार आहे. तसेच सर्व विषयाच्या ई नोट्स आपल्याला फ्री मिळणार आहेत. ऍडमिशन घेण्याकरिता आपण अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी सविस्तर माहिती मिळणार आहे. तसेच रक्षाबंधन निमित्त आपल्या अकॅडमीमध्ये ऑफर देण्यात आलेली आहे. 50% डिस्काउंट आहे प्रत्येक कोर्सेस वरती. यामध्ये विविध कोर्स आहे. टीईटी बॅच शिक्षक पात्रता परीक्षा 2024 करिता असेल, अंगणवाडी सुपरवायझर, तसेच स्वच्छता निरीक्षक, ANM JNM batch असेल, DSFL batch असेल किंवा प्रयोगशाळा बॅच, या सर्व बॅचेस वरती 50% ऑफर आहे. तसेच व्हॅलिडिटी सर्व बॅचची 1 वर्ष आपल्याला देण्यात आलेली आहे. तर या सुवर्ण संधीचा ऑफरचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे, लवकरात लवकर ऍडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे, आपण जाहिरातीविषयी पाहूया. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, अनुसूचित जमाती प्रवर्ग आणि अन्य इतर प्रवर्गामधील शिक्षक पदाकरिता पात्रता धारण करणारे उमेदवाराकडून ज्यांचा 12वी प्लस डीएड किंवा 12वी नंतर बीएड वगैरे झालेला आहे त्यांच्याकरिता पालघर जिल्हा परिषद शाळेमध्ये मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपामध्ये कंत्राटी बेसिसवरती नियुक्ती देण्यात येणार आहे. ते सविस्तर पाहूया. 16 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट पर्यंत आपल्याकडून अर्ज मागविण्यात आलेले आहे. या कालावधीमध्ये तुम्ही अर्ज सबमिट करायचे आहे. जे संकेतस्थळ दिलेलं आहे www.zpalghar.government.in या संकेतस्थळावर तुम्ही भेट द्यायची आहे आणि आपला फॉर्म सबमिट करायचा आहे. नेक्स्ट पाहूया, मानधन वगैरे किती देणार आहे ते. जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी जागा निघालेल्या कंत्राटी बेसिस याच्यावरती एकूण जागा आहेत 936 जागा आहेत. तसेच संभाव्य रिक्त होणाऱ्या 955 असे एकूण 1891 पदाकरिता अर्ज मागविण्यात आलेले आहेत. सर्वांकरिता सुवर्ण संधी आहे. ज्या विद्यार्थ्यांचं डीएड बीएड झालेले आहे त्यांच्याकरिता इच्छुक उमेदवारांनी 23 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पालघर या क्रमांकावरती अर्ज पाठवायचे आहे. ठीक आहे, ऍड्रेस वरती.
संकेतस्थळ उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आपल्याला विस्तृत जाहिरात पण पाहता येणार आहे. ठीक आहे. तसेच शिक्षकाकरिता मासिक मानधन देण्यात आलेलं आहे 20,000 रुपये प्रति महा, महिन्यास तुम्हाला 20,000 रुपये मिळणार आहेत कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त. ठीक आहे. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी अर्जदारास करारनामा म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती या पद निघालेले आहेत. ठीक आहे. तुम्हाला तसेच बंधपत्र किंवा हमीपत्र, ज्याला आपण अग्रीमेंट म्हणतो, 11 महिन्याचा अग्रीमेंट करणे बंधनकारक असणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट पाहूया आपण अटी शर्ती दिलेल्या आहेत त्यांनी. तसेच जे हमीपत्र आहे 100 रुपयाच्या स्टॅम्प वरती तुम्हाला लिहून द्यायचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट पाहूया, शासनाद्वारे नियमित शिक्षक उपलब्ध झाल्यास कंत्राटी पद्धतीने शिक्षक पदी नियुक्ती देण्यात आलेल्या उमेदवारांची तात्काळ सेवा समाप्त करण्यात येणार आहे. ही फक्त 11 महिन्याची कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस मध्ये जाहिरात निघालेली आहे. त्याकरिता तुम्ही अर्ज भरायचे आहेत. 23 ऑगस्ट 2024 पर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी शिक्षक भरतीकरिता अर्ज भरायचे आहे. तसेच आपल्या शिक्षक पात्रता परीक्षा 2024 करिता नोट्स आहेत, प्रत्येक विषयाच्या अवेलेबल आहेत. यामध्ये जीकेच्या नोट्स आहेत 400 रुपये, मराठी नोट्स आहेत, गणित, विज्ञान, बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास किंवा सामाजिक शास्त्र, इंग्लिश टॉपिक वाईज एमसीक्यू आहेत, मराठी टॉपिक वाईज एमसीक्यू, तसेच इंग्लिश हँडरायटिंग नोट्स, सामान्य ज्ञान त्यालाच आपण जीके असे म्हणतो. या सर्व विषयाच्या नोट्स OO academy मध्ये उपलब्ध आहेत. टेस्ट सिरीज पण उपलब्ध आहेत. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स मागवायचे आहेत त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती कॉल करायचा आहे. तुम्हाला घरपोच नोट्स अवेलेबल होणार आहेत, पोस्टल चार्ज सर्व फ्री आहेत. ठीक आहे. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहता येईल. ठीक आहे, thank you.